नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्ह्याने तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यमध्ये पोलिंग आहे तर मी सर्व सोलापूरचे नागरिकांना मी आवाहन करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रवर जाऊन आमचे मतदान करावे दोघं ट्रेनिंगमध्ये या पोस्टवर आम्ही स्ट्रेस केलं आहे की ई पीकची आवश्यकता नाही आहे वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट आय डीज अप्रूव्ड आहेत ज्यामध्ये आधार कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स पासपोर्ट आणि प्रत्येक अजून प्रकारचे एकूण सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट आय डीज गव्हर्नमेंट आय आयडीज आहेत त्यापैकी जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात तर यावेळी त्या प्रकारचे हे येणार नाही उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार डिस्पॅच सेंटरपासून जे मतदान केंद्रासाठी डिस्पॅच होणार त्यावेळीसुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि एक शेवटची ट्रेनिंग पण देणार उद्याच की ई पेकवरील सिस्ट करायचे नाही जसं मी सांगितलं की वोटिंग सात वाडी सात वाजता सकाळी सुरू होणार सहा वाजेपर्यंत वोटिंग होईल सहा वाजेपर्यंत आपण रांगमध्ये लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारच्या शोध मेनो फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केल्या आहेत हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आवाहन करतो हो की सोलापूरचे सर्व नागरिक प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करू राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सब्स्क्राइब करा